नमस्कार मित्रांनो, मी Rohit Bhosale. आज आपण जाणार आहोत गंभीरनाथ तथा Nathbaba ट्रेकला. त्यासाठी आपण केळवली या स्थानकावर उतरलेलो आहोत आणि येथून आपण आता जांबरुंग या गावी पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, इथे बघा, हे डीप नेचर रिसॉर्ट्स आहे जांबरुंगचं आणि आपल्यांना या समोरच्या डोंगरामध्ये जायचं आहे. आणि आपण मागच्या वेळेला गेलेलो ते इथं तुम्ही समोर बघत असाल, हे बीड खुर्दची लेणी क्रमांक जो गट 1 आहे तो होता. आणि आता आपल्यांना ह्या इथल्या समोरच्या इथे या झाडींच्या पलीकडे असलेल्या डोंगरामध्ये ते बीड खुर्द लेणी गट नंबर 2 जाणार आहोत. आणि आजच्या या सफरीमध्ये प्रफुल्ल पुरळकर, हरेंद्र मास्तर, सिद्धार्थ बाविस्कर सर, खंडेश बगाटे सर, दादूस डोळस सर आणि मी असे आपण एकत्र जमलेलो आहोत. मित्रांनो, हा जो इथं डोंगर उतार दिसतोय आपल्याला, ती घळ, तो आहे सुभद्रा वॉटरफॉल. आणि आपल्याला इथं वरती रेल्वे लाईन जी आहे त्या रेल्वे लाईनच्या इथे आतमध्ये जायचं आहे आणि आपली सगळी मंडळी चाललेली आहेत. आणि ती बीडखुर्द लेणी क्रमांक 1. तर आपण आता या डोंगर या टेकडीवर चढायला लागलेलो आहे, सुरुवात झालेली आहे. ही आपली काही मंडळीत पुढे निघून गेली आहेत. मूळ नैसर्गिक जी घळ होती त्या गुहेलाच मानवनिर्मित काम करून, अर्थात इथं मानवाचा हातभार लागलेला आहे आणि कातळ कोरीव लेणी कोरण्याचा प्रयत्न झाला आहे, तीच ही घळ आहे. आता आपण वरती जाऊन बघणार आहोत की अजून ह्याच्यात काय काय आहे. आपली मंडळी येत आहेत खाली, आपण अंतिम टप्प्यात आहोत. पुरळकर सर, बगाटे सर. तर अशा रीतीने मित्रांनो आपण आलेलो आहोत, ज्याला आपण बीड खुर्द लेणी क्रमांक 2 असं नाव दिलेलं आहे. आणि मूळतः ही नैसर्गिक गुहा आहे, कपार असलेली दिसते, पण त्याच्यात इथे मानवानी आपला हातभार लावून इथं तो कातळ फोडण्याचा प्रयत्न करून त्याला मानवनिर्मित हातभार लावायचा प्रयत्न केलेला तो दिसून येतो आपल्याला. हा तासलेला खडक तुम्ही पाहू शकता, एखादा बाक असतो तसं इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या मूळ दगडाला पण इथं घुमटाकृती आकारवरती दिला तर नाही ना असं संशयास जागा आहे. इथे सुद्धा हे आपल्याला दिसून येत आहे. इथे एक काहीतरी कातळाची भिंत असावी कधी काळी. आणि या बाजूला इथे एक चौरस छोटासा दिसून येतोय आणि हा परत हा एक भाग आणि सेम टू सेम इथे एक काम दिसतंय आपल्याला. तसाच जो चौरस इथं चौकोन दिसून येतोय तसाच चौकोन हे इथं बघू शकता. ही जी भिंत आहे तर इथं आतमध्ये पर्यंत कातळ पोखरून केले प्रयत्न दिसतोय. आणि इथं पाण्याचा टाकासुद्धा आहे. इथं वर्षाचे 12 महिने थंडगार पाण्याची सोय, थंडगार पाणी आहे मित्रांनो, बघू शकता. इथं सहसा लेणीवर एखादं पाण्याचा टाका जर कोणी दान दिलेलं असेल तर ही समोर पट्टी दिसते, त्याच्यावर शिलालेख इथं कोरलेला असतो. तसा शिलालेख कोरलेला आहे की नाही, इथं चिझल मार्क्स दिसत आहेत. छिन्नी हातोड्याचे घाव देऊन जो आकार केलेला आहे तो इथं आकार आपल्याला पाहता येतोय. ही गुहा इथं आतमध्येपर्यंत खोल अशी दिसून येते.
हे काय काय नाव होतं? डीप राणी ना? राणी.
हे आपले काही आजची ट्रेकर मंडळी अजूनही येत आहेत. बीड लेणी क्रमांक 1चा गट हा जो समोर आपल्याला टेकडे दिसतंय त्या टेकडीच्या पाठीमागच्या भागामध्येच ती लेणी क्रमांक 1 आहे.
आणि नैसर्गिक घडीलाच मानवनिर्मित कोरीव काम केलेलं त्याच्या खानाखुणा आपल्याला ह्या लेणीत पाहता येत आहेत.
देवी मित्रांनो,
हे ते पाण्याचं टाक आहे.
खोपोली जांभळून येथील
तर मित्रांनो, ती बीड खुर्दची लेणी पाहून झाल्यानंतर आपला अचानक प्लॅन ठरला आहे की ते म्हणजे गोरखनाथ म्हणजे ते नाथबाबाचा तो ट्रेक करायचा आहे पुढे, तर त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर मित्रांनो, हे बघा, इथं रेल्वे मेल दिसते आपल्याला इंजिन. तर हा उंबरवीरा म्हणून वाडी आहे, त्या वाडीकडे आलेलो आहे. आपली आजची ट्रेकर मंडळी टंगळमंगळ करत येत आहेत आणि हा रेल्वेचा तांत्रिक थांबा आहे. आपण उंबरवीराच्या टेक्निकल हॉल्टच्या इथे पोचलेलो आहे आणि ही दिशा आहे ती पुणेकडील आहे. आपल्या मागे आहे ती मुंबई आणि आपल्याला या डोंगरात इथे इथे जायचं आहे. आम्ही या टनेलमधून पुढचा टप्पा हे करणार आहोत. इथं 2-3 टनेल आहेत, ते पार करत जायचे आपल्याला. मुंबई पुणे रेल्वे लाईन यावरचा व्यस्त रेल्वे रूळ असतो. तर गाड्यांचे वेळापत्रक सांभाळतच आपल्याला या ट्रॅकमधनं जपून प्रवास करायचा आहे. आपण कुठून हा 2 बोगदे सोडल्यानंतर कुठून वरती चढणार आहे ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे.
हे सगळ्यांनी करायला पोस्ट करायला लई जीवावर येतं. मी फक्त गेलो, लाईव्ह गेलो ना, तेवढे वेळ असतात. बाकीचे मोठे मोठे काय पोस्ट करत नाही.
उंबरविराकडनं आपण वरती आल्यानंतर ते दोन बोगदे जेव्हा क्रॉस करून आपण येतो तर तिसरा टनेल नंबर 32 आहे, त्याच्या इथे वरती आपल्याला इथं तुम्ही बघू शकता नागनाथ मंदिर मार्ग. तर या टनेलमध्ये न जाता आपल्याला इथे जायचं आहे. मित्रांनो, आता आपण अंतिम टप्प्यात आहोत. ही पहा, गंभीरनाथ नावाने ओळखली जाते ती लेणी. चला, जास्त वेळ न दवडता मार्गक्रमण करूया. तत्पूर्वी इथं जाताना पण एक नैसर्गिक घळ लागते. फक्त तुम्ही काळजी घेऊन कंटिन्यू फक्त हे करावं लागेल. तर मित्रांनो, आपण त्या वी खिंडीमध्ये व्ही शेप आकाराच्या खिंडीत आलेलो आहे. तर आता शेवटचा अंतिम टप्पा म्हणजे या कातळात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांच्या साह्याने आपण त्या Nathbaba गंभीरनाथ लेणी जी ओळखली जाते त्या लेणीत पोहोचणार आहोत. प्राचीन काळाच्या खानाखुणा हा इतिहासाचा जो ठेवा आहे तो आपण इथे पाहू शकतो. समोरून आलेलं आहे, थोडंसं उन्हाचं कवडसं पडलं आहे. आपली काही मंडळी येत आहेत. चला आपण मार्गक्रमण करू. हा आहे समोर राजमाचीचा श्रीवर्धन बालेकिल्ला आणि हा मनोरंजन.
आता आपण इथं पुढे आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला एक पाण्याचा टाका लागतंय. या पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी आपल्याला दिसतंय. इथं काही खोबण्या आहेत. कधी काळी इथं छत असेल. या पाण्याच्या टाकीत जे पाणी साठलंय त्याची धूप होऊ नये, त्याला ऊन लागू नये, त्या संबंधीची काळजी घेण्यासाठी खोबणी कोरलेली दिसून येते. इथं देखील ती खोबणी दिसते. इथं एक दगडी बाक आहे, जो आता नव्याने काम करून बसवलेला दिसतोय. तिथं आतमध्ये शिवपिंड आहे, त्याच्यावर कलश आहे. चला, इथं खाली आपल्याला रेल्वेचा ट्रॅक दिसतोय. तिथं आपण वरती चढलेलो ती उंबरवीरावाडी. फायनली आपण गोरखनाथ लेणीमध्ये येऊन पोचलेलो आहे.
कल्याणला तो मठ आहे तो Nathbaba चा. कल्याणला पण मठ आहे ना? हा, कल्याणला हा रोहित.
इथं आतमध्ये जाण्यासाठी सर आहेत आणि आता मी जाणार आहे. तर असं पूर्ण वाकून या जागेतून अक्षरशः जावं लागतंय. सरांना मी विनंती करेन की कॅमेरा पकडा आणि मी कसा येतो हे प्रेक्षकांना दाखवा. सर, कॅमेरा फिरवा. असं यायचंय. तर आतमध्ये अशी लेणी आपल्याला बघायला मिळते.
बघा सर कसे रांगत आपल्यांना अक्षरशः तसं जायचं आहे.
बावीसकर, हो बावीसकर, बावीसकर, हो बावीसकर, इकडे. हो.
इथे एक देवी आहे आणि असं काहीसं ह्याचं आकार आहे, आपण पाहू शकता. मी बसलोय, एवढेच उंची आहे. सर्व सामान वगैरे इथं इथले राहत असतील, राहतातच किंबहुना. फॅन वगैरे, वीज वगैरे आलेली आहे. हा एवढूसा दार आहे.
वरती किल्ला आहे ना
इथेही काही शिल्प आहेत, पादुका वगैरे आहेत, गणपतीची मूर्ती आहे, नंदी, सिंह असं सर्व दिसून येत आहे. आणि हे पाण्याचं टाक आहे, याचा वापर पिण्याचं पाणी म्हणून करत असतील. दिसत नाही काळोख असल्यामुळे. मित्रांनो ते बघा दूरवरनं एक्सप्रेस येते. ही घाटवाट ती इथे येणार आहे.
झुक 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 आगीन गाडी. तर मित्रांनो, आता तिथे वीणा सतार सदृश्य एक वाद्य वाजवताना नव्याने इथं कोरलेलं आहे. इथं कोणाची तरी समाधी सदृश्य जागा दिसून येते. आणि इथं आपल्याला आतमध्ये पाहायला मिळतंय एक सिंहशिल्प आहे, खाली आता ते गजशिल्प आहे, वरती एक दंड हातात व वज्र हातात घेऊन एक रक्षक देवता दिसून येते. असं काहीसं काम असलेली जागा आहे. आणि आता आपण इथून या ठिकाणावरून आता आपण रजा घेतोय आणि आपल्याला परत परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे तुमच्या जरूर कळवा. धन्यवाद.